नमस्कार, मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी कवठे महांकाळ, आपल्या ॲग्रोकिंग टुरिझम चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण रांजणी या गावामध्ये शंकर माळी यांच्या लसूण या शेतीमध्ये आलेलो आहे. आता लसूण म्हटलं तर आपण सरी ओरंबा या पद्धतीनं करतो, पण इथं वाफ्यावरती आपण लसूण केलेला बघू शकतो. जवळपास अर्धा एकर हा लसूण केलेला आहे आणि इथं जर आपण बघितलं तर या शेतकऱ्याने असं नाविन्यपूर्ण प्रयोग केलेला आहे आणि एकदम चांगल्या प्रकारचा लसूण आणलेला आहे. आता आपण या शेतकऱ्याचा लसणाची आपण ही साईज बघू शकतो. आता इथं आपण थोडेसे लसूण काढले त्यातनं आणि हा पूर्णपणे देशी लसूण आहे. तर आपण या शेतकऱ्याची आता मुलाखत घेणार आहोत. चला सुरुवात करूया.
नमस्कार.
प्रथमतः आपली ओळख सांगा.
शंकर गजानन माळी, गाव रांजणी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
आता हे लसूण जे आता लागवड केलेले आहे, मला पण माहीत नव्हतं की हे तुमचं एवढा चांगला लसूण आहे. आपल्याला पुण्यामधनं कळवलं की बाबांनो तुमच्या गावामध्येच एवढी चांगली लसूण लागवड केली, एकदा शेतकऱ्यांची भेट घेऊन या. मग आता हा देशी लसूण आहे का हायब्रिड आहे?
हा देशी लसूण आहे, आपलं स्वतंत्र घरचंच बियाणं आहे.
घरचं बियाणं आहे.
हा घरचं.
मग आता ही लागवड करताना आपण सरी ओरंबा पद्धतीनं करतो.
सरीवरंब पहिला नांगरट करून एक ट्रॉली लेंडी खत घातले, एक ट्रॉली लेंडी खत आणि मल्चिंग पेपर घालून रोटर मारून आणि मल बेड सोडले.
हां, एक ट्रॉली रोटर मारून बेड सोडले तर बेडचा अंतर कितीच आहे? कितीच
साडेचार फुटाचा बेड सोडले.
साडेचार फुटाचे. आणि मध्ये गॅप किती ठेवला हा?
मध्ये गॅप एक सव्वा फुटाचा आहे की.
सव्वा फुटाचा.
हां,
मग आता ही म्हणजे डोक्यात कसं आलं की बाबांनो आपण सरी ओरंब्यानं करतो मग ही बेड पद्धतीनं केलं पाहिजे. मग आता ही मल्चिंगची जी तुम्ही आता ही कल्पना राबवलेली आहे, ह्यातनं तुम्हाला असं वाटतंय का उत्पादन वाढेल, जास्त मिळेल ह्यातनं
शंभर टक्के माझी अपेक्षा आहे की उत्पादन जास्त वाढायला पाहिजे.
जास्त वाढेल? मग आता हे लसूणमध्ये आता हे जे आपण पेपर लावलेला आहे आपला स्टिकी ट्रॅप, हा काय उद्देश म्हणजे काय ह्याचा
ठीक. हां, उद्देश काय, बारकं तोडतोडी वगैरे होऊ नयेत म्हणून लावले.
लावलेला आहे? ह्याच्यावर काय कीटकनाशकाची फवारणी वगैरे काय?
एक दोन तीन घेतले घेतले
दोन फवारणी घेतली. कुठल्या कीटकनाशकाची? म्हणजे फक्त तुम्ही कीटकनाशकाची फवारणी घेतली व्यवस्थित.
घेतले. हां, मी आता माझ्याकडे नाही,
मग आता ह्यामध्ये ठिबक सिस्टीम जी खालनं केलेली आहे, इनलाईन आहे, पाणी किती दिवसातनं देत आहे त्याला?
इनलाईन आहे, इनलाईन. पाणी आठवड्यातनं एक चार तास देते,
आठवड्यातनं चार तास, म्हणजे रेग्युलर पाणी नाही रोजच्या रोज.
चार तास, रेग्युलर नाही.
मग आता ह्यामध्ये असं तुम्हाला काय जाणवलं नाही का बाबा खाली कूज वगैरे लागते ह्याच्या गड्ड्याला?
नाही, मला काय तसं अडचण ह्याच्या अगोदर विदाऊट मल्चिंग करत होतो मी, असंच थोडा करत होतो.
हां
ह्या वर्षी मी जास्त केला आहे, त्यामुळे मला काय तसं जाणवलं नाही.
हां हां हां.
ह्या रानात कंटिन्यू असते माझं.
माळरान असल्यामुळं पाण्याचं पण पाणी निघून जाते प्रवाहाच्या मध्ये, पाण्याचा निचरा योग्य पद्धतीनं होतोय.
हां, पाणी निघून म्हणजे पाण्यात निचरा आणि पूर्ण म्हणजे सेंद्रिय आहे. आपण काय म्हणजे रासायनिक कुठलंच काही दिलं नाही याला, कुठलंही काही दिलं नाही.
रासायनिक खतं नाहीत सोडलेले, फक्त लेंडी खताचा वापर केल्यामुळं हा क्वालिटी लसूण तयार झालेला आहे.
हां, तेवढाच आहे. हां
मग आता ही ही तुमची लसणाची ऑन अँड ॲव्हरेज साईज आहे.
हां
म्हणजे आपण म्हणतो की लोक हायब्रिड सुद्धा लसूण असा येत नाही.
हां, नाही बरोबर आहे.
मग हा देशी पद्धतीनं तुम्ही जर एवढा चांगला आता आपण लसूण आणलेला आहे तरी किती निघेल ह्यातनं लसूण, किती किलो?
माझी अपेक्षा एक दोन टनाची, सात गुंठ रान आहे.
दोन टनाची.
हां,
दर ॲव्हरेज आता चा चारशे रुपये मागच्या वेळी चार पाचशे पाचशे रुपयेपर्यंत गेला मला वाटतोय लसूण.
हां, पाचशे रुपयेपर्यंत गेला होता.
मग एक चांगला उत्पादनाचा सोर्स होऊ शकतो शेतकऱ्यांना.
हां, चांगला शंभर टक्के करायला काय हरकत नाही दुसरं कोणी, चांगला आहे.
वातावरणाचा काय परिणाम ह्याच्यावरती?
नाही, मला काय म्हणजे मी लावताना दिवाळी झाल्यानंतर लावतो. अगोदर दरवर्षी सगळी दिवाळीच्या अगोदर लावत होते, मग मी दिवाळीच्या नंतरच लावतोय.
हां, दिवाळीनंतर म्हणजे कुठल्या महिन्यात तरी? ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लावलं का?
हां, नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबरच्या पंधरा तारखेच्या आसपास लावला आहे.
नोव्हेंबरच्या पंधरा तारखेच्या आसपास.
हां,
मग आता ह्याला किती महिने झालेत? आता ही साईज झाली
हे साडेतीन महिने झाले त्याला आता.
साडेतीन महिने. मग अजून किती महिन्यानंतर ह्याची?
एक दीड महिन्यानंतर काढायचे.
दीड महिन्यानंतर मग अजून ह्याची साईज वाढणार.
हां, साईज वाढणार शंभर टक्के.
मग ह्याला मार्केट कुठे इथं जवळ उपलब्ध आहे का?
मार्केट आता इथंच जवळ आता उपलब्ध पहिल्यांदाच केला, म्हणजे एवढं जास्त केला आहे, बघायचं.
मग जर शेतकऱ्याची मागणी आली तर तुम्ही शेतकऱ्यांना पोहोच करू शकताय का?
शंभर टक्के देऊ शकते, काय अडचण नाही बियाण्यासाठी.
जर स किंवा बियाणासाठी किंवा मार्केट म्हणजे घरगुती खाण्यासाठी जरी लोकांची मागणी वाढली,
श हां, आता आपल्या गावात मी म्हणजे असं देतोच देशी लसूण म्हणून, आणि दरवर्षी असतेच रांजणीत.
दरवर्षी देत आहे.
हां.
ठीक आहे, आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.